नमस्कार, महसूल शाहीमध्ये आपलं स्वागत. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या शासन निर्णयावर बोलणार आहोत. हा निर्णय आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा आणि तो आहे मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा-कुणबी किंवा कुणबी-मराठा जात प्रमाणपत्र मिळवण्याबद्दल. म्हणजे ही प्रक्रिया आता सोपी झाली आहे असं ऐकतोय. तर नक्की काय आहे हा निर्णय आणि याचा नेमका फायदा कोणाला कसा होणार, हेच आज आपण समजून घेऊया.
नमस्कार. हो, अगदी बरोबर. हा निर्णय खरं तर मराठवाड्यातील मराठा समाजासाठी खूप महत्वाचा आहे. ज्यांच्याकडे जुन्या कुणबी नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळवणं सोपं व्हावं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. आणि यासाठी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शिफारशी आणि ते जुने हैद्राबाद गॅझेटियरमधल्या नोंदी यांचा आधार घेतला आहे.
अच्छा, म्हणजे शिंदे समिती आणि हैद्राबाद गॅझेटिअर यांचा थेट संबंध आहे तर. जरा सांगाल का याबद्दल? म्हणजे समितीने काय तपासलं नेमकं?
हो, नक्कीच. माझ्या अनुभवातून सांगतो, शिंदे समितीने खूप मोठं काम केलंय. त्यांनी मराठवाड्यात तर फिरलेच, पण हैदराबाद आणि दिल्लीला पण गेले. हजारो जुनी कागदपत्र तपासली. त्यांना काय आढळलं की निजाम काळात, म्हणजे साधारण एकोणीसशे वीसच्या दशकात वगैरे, जे कुणबी म्हणून ओळखले जायचे त्यांचा मुख्य व्यवसाय शेती होता. आणि गंमत म्हणजे त्यांना अनेकदा कापू असंही म्हटलं जायचं. कापू हा तेलुगू शब्द आहे, शेतकऱ्यांसाठी वापरतात. तर एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीसच्या गॅझेटियरमध्ये या कुणबी कापू अशा नोंदी सापडल्या आहेत. याच आधारावर आणि समितीच्या शिफारशींवरून कायद्यात बदल केले. म्हणजे तो दोन हजारचा अधिनियम आणि दोन हजार बावीस दोन हजार चोवीसचे नियम आहेत ना त्यात, आणि मग ही नवीन सोपी पद्धत आणली आहे.
अरे वाह, क्विक फॅक्ट पण मिळाला लगेच. म्हणजे सात हजारांपेक्षा जास्त कागदपत्र तपासली. भारीच. म्हणजे आता प्रमाणपत्र मिळणं सोपं होणार नक्कीच. पण यात एक गाव पातळीवर समिती नेमली आहे असं पण ऐकलंय. तिचं काम काय असेल नक्की?
बरोबर आहे. प्रत्येक गावात एक समिती असेल आता. त्यात कोण असणार तर आपले तलाठी म्हणजे ग्राम महसूल अधिकारी, मग ग्रामसेवक म्हणजे ग्रामपंचायत अधिकारी आणि तिसरे सहाय्यक कृषी अधिकारी. आता समजा कुणी अर्जदार आहे ज्याने हैदराबाद गॅझेटियरमधल्या नोंदीचा आधार घेतलाय, तर ही समिती काय करेल, गावात चौकशी करेल, म्हणजे खरंच हा माणूस इथला आहे का, त्याचे पूर्वज होते का वगैरे. आणि मग आपला अहवाल देईल तहसीलदारांना, म्हणजे जे सक्षम अधिकारी आहेत त्यांना, म्हणजे त्यांना निर्णय घ्यायला सोपं जाईल.
हम्म, हे झालं ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्यासाठी. पण अनेकांचा प्रश्न असतो की ज्यांच्याकडे स्वतःच्या नावावर जमीन नाही, म्हणजे भूमिहीन शेतकरी किंवा शेतमजूर आहेत, त्यांचं काय? त्यांच्यासाठी काय सोय आहे?
हो, त्यांच्यासाठी पण विचार केलाय बरं का, चांगली सोय केली आहे. माझ्या अनुभवातून सांगतो, अशा व्यक्तींनी काय करायचं आहे तर त्यांनी एक प्रतिज्ञापत्र म्हणजे affidavit द्यायचं आहे.
त्यात काय लिहायचं तर तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टच्या आधी ते स्वतः किंवा त्यांचे पूर्वज त्या गावात राहत होते असं सांगायचं. आता प्रक्रिया कशी असेल ती आपण स्टेप बाय स्टेप बघूया का?
हो हो नक्की सांगा. स्टेप बाय स्टेप समजलं की लोकांना सोपं जातं.
बरोबर. तर पहिला म्हणजे एक, प्रतिज्ञापत्र सादर करा. जसं मी सांगितलं, तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या वास्तव्याचं प्रतिज्ञापत्र द्यायचं. दोन, मग स्थानिक चौकशी होईल. तहसीलदार किंवा संबंधित अधिकारी गावात चौकशी करून खात्री करतील की प्रतिज्ञापत्रातलं म्हणणं खरं आहे का. तीन, नातेवाईकांचं प्रतिज्ञापत्र ऐच्छिक आहे. जर गावात किंवा तुमच्या कुळातल्या कुणा नातेवाईकाकडे आधीच कुणबी प्रमाणपत्र असेल आणि ते तुम्हाला ओळखतात, तुम्ही त्यांच्या नात्यातले कुणबी आहात असं प्रतिज्ञापत्र द्यायला तयार असतील तर ते जोडल्यास अधिक चांगलं. चार, गाव समितीची चौकशी. मग ती गाव पातळीवरची समिती आहे ना, ती पण या सगळ्याची चौकशी करेल. गरज वाटली तर वंशावळ समितीची मदत घेईल. पाच, आणि मग अंतिम निर्णय. समितीच्या अहवालावर आधारित तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी प्रमाणपत्र द्यायचं की नाही याचा निर्णय घेतील.
वा, म्हणजे आता भूमिहीनांना पण एक मार्ग मिळाला आहे, त्यांना दिलासा मिळाला म्हणायचा. पण एक गैरसमज लोकांमध्ये पसरलेला दिसतोय, तो म्हणजे आता हे गॅझेट आले, नवीन नियम आलेत, म्हणजे आता काही चौकशी न करता सरसकट सगळ्यांना प्रमाणपत्र मिळतील, असं आहे का?
नाही नाही, अजिबात नाही. हा एक मोठा गैरसमज आहे आणि तो दूर करायला हवा. हे बघा, हैद्राबाद गॅझेटियरमधल्या नोंदी हा आता एक महत्वाचा आणि कायदेशीर पुरावा मानला जाईल, हे खरं आहे आणि त्यामुळे प्रक्रिया नक्कीच सोपी, सुलभ झाली आहे, यात शंका नाही. पण याचा अर्थ असा मुळीच नाही की चौकशीच होणार नाही. अर्जदाराने केलेला दावा, त्याने दिलेले पुरावे, त्याचं प्रतिज्ञापत्र आणि मग गाव समितीची स्थानिक चौकशी या सगळ्याची पडताळणी होणारच आणि त्यानंतरच सक्षम अधिकारी निर्णय घेतील. प्रक्रिया सोपी झाली आहे, पण ती वगळलेली नाही हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
अगदी बरोबर. ही माहिती खूप महत्वाची आहे. म्हणजे पुरावे आणि प्रक्रिया यांचं महत्त्व अजूनही आहेच. गैरसमज दूर झाला. तर आज आपण काय पाहिलं? मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी शासनाने कशी एक नवीन आणि सोपी पद्धत आणली आहे. यात हैद्राबाद गॅझेटमधल्या नोंदी कशा महत्त्वाच्या आहेत, गाव पातळीवरची समिती काय काम करेल आणि भूमिहीनांसाठी प्रतिज्ञापत्राचा पर्याय कसा उपलब्ध आहे, हे सगळं आपण समजून घेतलं.
अगदी बरोबर. सरकारने प्रक्रिया नक्कीच सोपी केली आहे, पण अर्जदारांनी सुद्धा आपले पुरावे व्यवस्थित सादर करणं, नोंदी तपासून घेणं आणि जी स्थानिक चौकशी होईल त्याला पूर्ण सहकार्य करणं गरजेचं आहे. जागरूकता आणि सहकार्य असेल तरच या सोप्या प्रक्रियेचा खरा फायदा घेता येईल, हे लक्षात ठेवा.
नक्कीच. ही माहिती आपल्या सगळ्यांसाठी खूप उपयोगी आहे. जाता जाता एक विचार मनात येतोय. जेव्हा अशा ऐतिहासिक नोंदींना कायदेशीर आधार मिळतो आणि प्रक्रिया सुलभ होतात, तेव्हा त्याचा आपल्या समाजावर, प्रशासनावर आणि आरक्षणाच्या अंमलबजावणीवर भविष्यात काय परिणाम होऊ शकतो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.